डोळ्यांना सुखावणारी आणि जिभेला तृप्त करणारी खमंग वडी. कुरकुरीत आणि खमंग कोबी आणि कोथिंबिरीची वडी. 1.5 वाटी किसलेला कोबी, त्यात 1.5 वाटी कोथिंबीर, 1 चमचा किसलेलं आलं लसूण, 1 चमचा वाटलेली हिरवी मिरची, 1.5 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि मीठ. हे सगळं एकत्र केलं की कोबीचा जरा सुद्धा वास येणार नाही. यात 1.5 वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि चिमूटभर सोडा. सगळं कोबी आणि कोथिंबिरीच्या ओलाव्यातच एकत्र करायचं, पाणी वापरायचं नाही. पिठाची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. ताटलीला तेलाचा हात लावून वरून तीळ पसरायचे आणि त्याच्यावर हा गोळा असा थापून घ्यायचा. वरून सुद्धा तीळ घालायचे, म्हणजे वडी अगदी तळली की खमंग लागते. मोदक पात्रात पाणी उकळलं की मगच ताटली आतमध्ये आणि 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचं. काय मस्त तयार झाली बघा. सुरी आत घालून ती क्लीन बाहेर आली म्हणजे वडी परफेक्ट वाफली. थंड झाल्या की मगच ह्या वड्या कापायच्या, म्हणजे त्या तुटत नाही. गरम तेलात मध्यम आचेवर सोनेरी रंगावर अगदी खरपूस तळून घ्यायच्या. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट. टी टाइम बरोबर अगदी परफेक्ट. चहाची लज्जत वाढेल आणि मन सुद्धा खुश होऊन जाईल. नक्की करून बघा आणि कशा वाटल्या मला जरूर सांगा.